सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गतचे धान्याचा काळाबाजार, त्याचा साठा करीत अपहार भ्रष्टाचार करीत असल्याबाबत दिलेल्या तक्रारी अर्जाबाबत कारवाई न करता पाठीशी घालून भ्रष्टाचारास खतपाणी घालून संबंधिताविरोधात सखोल चौकशी होऊन कारवाई होणे कामी सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजीपासून कार्यालयीन वेळेत जिल्हा परिषद पूनम गेट समोर बेमुदत धरणे आंदोलन करीत आहे. सदर आंदोलनापासून होणाऱ्या सर्व परिणामास सर्वस्वी आपण जबाबदार राहाल.
घ्या इथं. मिशन मसाला शूटिंग घ्या. रेशन माल आणायचं आणि 50 रुपये 52 रुपये किलो नेऊन फ्रेश करून विकायचं. चौकस इथून येते. कधी 8 मिशनचं पण घ्या. हे माल आणते बाहेरचं, ते फ्रेश करते.
आडवा घ्या मोबाईल.
ते चावलचं इकडनं निघालं. त्यांचं मिशन आहे ते वेगळं वेगळं करायचं.
हो.
हां, गहू वेगळं, तांदूळ वेगळं, मिशन करून. क्या भाई साहब, क्या केले? चला इकडे. स्टॉप का केलं? कहाँ पे है मालक? हम्म? सोलापुर को कहाँ पे?
ये हैदराबाद.
हैदराबाद को. क्या नाम मालक का?
वो बोल.
हाँ?
अच्छा.
हाँ?
कलबुर्गी.
कलबुर्गी.
सोहेल.
सोहेल कलबुर्गी. सोहेल कलबुर्गी का इतना दिन छोटा छोटे भी मिलता था, अभी बड़े में मिले. चलो इकडे घ्या मिशन. आपल्याला बोलायला रस्ता मोकळा झाला.